त्यानंतर बघूयात एक अतिशय मोठी बातमी, कारण ईव्हीएम विरोधातला मुद्दा आता थेट सुप्रीम कोर्टाच्या दारात पोहोचलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून ईव्हीएम विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात येणार आहे. त्याच संदर्भात शरद पवार हे आज दिल्लीमध्ये महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांसह वकिलांची भेट घेतील. त्यासोबतच पुण्यातले विधानसभेला पराभूत झालेले उमेदवार सुद्धा सुप्रीम कोर्टात जाणार आहे. यामध्ये संजय जगताप, प्रशांत जगताप, रमेश बागवे यांच्यासह अनेक उमेदवार आज दिल्लीमध्ये वकिलांची भेट घेतील अशी माहिती आहे. तर शरद पवार आज दिल्लीमध्ये वकिलांची भेट घेणार असल्याचं कळतंय, कारण हा मुद्दा जो आहे तो थेट सुप्रीम कोर्टाच्या दारात पोहोचला असल्याचं आपण बघतोय. खरं तर बातमी मोठी आहे, कारण ईव्हीएम विरोधी आता महाविकास आघाडी जी आहे ती आक्रमक झालेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.